धुळे लोकसभा मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत अंदाजे 39.97% मतदान. धुळे, दिनांक 20 मे 2024 मिळाले माहिती. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज दिनांक 20 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजेपासून सुरुवात झाली. 2 धुळे लोकसभा मतदारसंघातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत अंदाजे सरासरी 39.97% मतदान झाले आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघनिहाय झालेले मतदान टक्केवारी पुढीलप्रमाणे: धुळे ग्रामीण 42.34%, धुळे शहर 38.41%, शिंदखेडा 39.55%, मालेगाव मध्य 43.68%, मालेगाव बाहरुई 38%, बागलाण 37.69%. ही आकडेवारी अंदाजे असून अंतिम आकडेवारी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मिळणार आहे.